Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शेत बांधावरून वादाचा उद्रेक, महिलेसह कुटुंबावर हल्ला. मालेगाव तालुक्यातील वाकेश्वरात सामायिक शेत बांधावरील झाडे उपटण्याच्या कारणावरून शेजारील दोन कुटुंबांमध्ये तीव्र वाद होऊन मारहाणीची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक शून्य शून्य अठ्ठेचाळीस दोन हजार पंचवीस विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत शीतल दीपक बच्छाव, वय वर्ष चाळीस, व्यवसाय शेती, राहणार वाके, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांनी दिलेल्या लेखी फिर्यादीवरून पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. एफ I R नुसार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सुमारे तीन वाजण्याच्या सुमारास वाके शिवारातील गट क्रमांक दोनशे वीस येथे ही घटना घडली. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे राहुल वाल्मिक नारळे व त्याचा लहान भाऊ यांनी ट्रॅक्टरला वायर रोप बांधून सामायिक शेत बांधावरील लिंबू, सुबाबूळ व बोराची झाडे उपटण्यास सुरुवात केली. झाडे उपटताना फिर्यादी यांच्या घराला हादरे बसू लागल्याने त्यांच्या सासऱ्यांनी झाडे उपटण्यास विरोध केला. मात्र यावरून वाद वाढून शिवीगाळ व मारहाण झाल्याचा आरोप आहे. या झटापटीत फिर्यादींचा मुलगा साहेब राहू याला मारहाण करण्यात आले. त्याला वाचवण्यास गेलेल्या फिर्यादी शीतल बच्छाव यांनाही लोखंडी दांड्याने तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच भांडण सोडवण्यासाठी आलेले त्यांची मुलगी गौरी हिलाही मारहाण झाल्याचा फिर्यादीत नमूद आहे. यावेळी जीवे मारण्याची धमकी दिल्याचाही उल्लेख एफ I R मध्ये आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन भांडण थांबवले. जखमी कुटुंबियांनी मालेगाव पोलीस ठाण्यात हजर राहून त्यांनी तक्रार दिली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पूजा साळुंके, नामपूर, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.